नमस्कार, कसे आहात सगळे? तर तुम्ही चॅनेलवरती जाऊन जो मी दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड केला होता तर तो होता गव्हाच्या चिकाच्या मी कुरवड्या बनवणार हो बनवणार होते. तर त्यामध्ये मी ना आपला जो गहू मी चार दिवस भिजत घालून नंतर त्याची चिकी घेतली मिक्सर वाटे. तर ती चिकी वगैरे पूर्ण घेतली मी, पूर्ण गाळलं. तर तुम्ही जाऊन नक्कीच चेक करा, म्हणजे बघा. आणि हे जो ही क्लिप आहे ना त्याच व्हिडिओमधली क्लिप आहे मी जे शूट केली होती ते. तर आज ना मी तर म्हणजे दुसऱ्या दिवशी नंतर मी कुरवड्या बनवणार होते. तर चीक वगैरे काढून घेतला, गाळून घेतला पूर्ण असा. आणि दोन दिवस जो आपला चीक असतो ना तो दोन दिवस ठेवला आणि नंतर मग त्याच्या कुरवड्या मी बनवणार होते. आणि कसं ना मला एकटीलाच बनवायच्या होत्या, त्याच्यामुळे म्हणलं चला थोडं थोडंसं बनवू द्या. तर दोन किलोच्याच कुरवड्या मी करणार होते. तर दोन किलोच्या म्हणलं एक दिवस एक किलो आणि दुसऱ्या दिवशी एक किलो असं मी ठरवलं होतं. तर त्याचप्रमाणे मी कुरवड्या बनवणार आहे. तर कसं ना गेल्या वर्षी जरा थोड्याशा लालसर झाल्या, पण यावर्षी ठरवलं होतं की यावर्षी एकदम पांढऱ्या शुभ्र अशा कुरवड्या करणार आहे. तर कसं ना कोणतीही गोष्ट आपण जिद्दीने आणि प्रामाणिकपणे आणि मनातून जर केली ना ते आपल्या म्हणजे जे मनात आहे आपण आता ही गोष्ट अशी आपण करणार म्हणजे करणारच, ते ते होती. तर मला ना ह्याच्यावरून ठरलं की हां मी यावर्षी ठरवलं होतं की एकदम पांढऱ्या शुभ्र कुरवड्या करायच्या, तर तशाच कुरवड्या खूप छान झाल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मला ना खूप छान वाटते, कारण कसं ना आणि एकटीनं केलं आहे, मला कोणाची मदत नाही, कोणाचं काहीच नाही. तर एकटीनंच हा मी चिखाटला आणि एकटीनंच घातल्या कुरवड्या. तर त्याच्यामुळे ना खूप छान असं वाटते. आणि कसं कोणतीही गोष्ट जर आपण केली आणि ती छान झाली तर म्हणजे म म्हणजे मनातून असं नाही का आनंद होतोच. तर तसंच काहीतरी झालं, खूप छान अशा कुरवड्या झाल्या आहेत. तर म्हणलं चला तुमच्याशी शेअर करूया, कारण चीक वगैरे घेताना जे जो मी व्हिडिओ टाकला मग नंतर नाही का चीक अर्धवटच चिकाचा व्हिडिओ टाकला घेतला, मग शिजवून घातलेल्या कुरवड्याचा व्हिडिओ टाकलाच नाही. म्हणून म्हणलं चला आज ना ते पण क्लिप तुमच्यासोबत शेअर करूया. तर चीक वगैरे हाटला मी एक आपला तीन लिटरचा जो डब्बा असतो ना छोट्या कुकरमधला, तर त्या कुकरच्या डब्यानंच मी एक एक डब्बा ना दोनदा हाटला चीक आणि नंतर मग एकटीनंच घातला. आणि घालताना कसं ना व्हिडिओ शूट करायला कोणीच नव्हतं आणि त्याच्यामुळे माझ्याकडे काही ट्रायपॉड वगैरे स्टँड काहीच नाही, त्याच्यामुळं ते काही शक्य झालं नाही. मी डायरेक्ट चीक वगैरे हाटलेलं तुम्हाला दाखवलं. नंतर टेरेसवरती जाऊन माझं एकटीनं कुरवड्या घातल्या आणि दुसऱ्या दिवशी अशा ह्या कुरवड्या एकदम पांढऱ्या शुभ्र झाल्यात. हे बघा मी डब्यात पण लगेच वाळून वगैरे घालून डब्यामध्ये ठेवल्या. तर खूप छान अशा ह्या कुरवड्या झाल्यात. आणि कसं ना दोन शेवग्याने घातल्या होत्या मी, एक अशी मोठी तार होती शेवग्याची आणि दुसऱ्या शेवग्याची ना एकदम नाजूक नाजूक एकदम बघा ना एकदम सुईसारखी तार होती त्याची, पण त्याही खूप छान झाल्या होत्या आणि एकदम नाजूक नाजूक दित दिसत होत्या, म्हणजे नाही का रुखवताला वगैरे अशा ना खूप छान वाटतात. तर अशा प्रकारे ना खूप छान हे नाजूक कुरवड्या दिसत होत्या आणि एकदम असं दाबलं तरी ना फुटत नव्हत्या, एकदम असं छान शिजला होता तो माझा चीक. तर त्याच्यामुळे मला खूप छान वाटत होतं. फायनली मला ना कुरवड्या करायला आल्या त्याच्यामुळे. तर गेल्या वर्षी थोड्याशा बिघडल्या होत्या, तर एकदम अशा ह्या बघा ना खूप छान कुरवड्या झालेल्या आहेत.
तर कोणतीही गोष्ट एकदा बिघडते पण दुसऱ्यांदा बरोबर येते म्हणजे येते. तसं तर माझ्यासोबत कुरड्याचं तर झालं म्हणजे. तर अशा प्रकारे ना मी कुरड्या केल्या. तर कशा वाटल्या तुम्हाला? आवडल्या असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. भेटूया असेच अजून एका नवीन ब्लॉगमध्ये.